नमस्कार, मी मनोहर पवार, TV1 मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. जत नगर परिषदेच्या माजी नगराध्यक्षा सौ शुभांगी बन्नेनवर व त्यांचे पती अशोक बन्नेनवर यांनी भाजपमध्ये काल प्रवेश केला. जत तालुक्याचे विद्यमान आमदार गोपीचंद पडळकर यांच्या शुभ हस्ते त्यांचा सत्कार झाला व त्यांना त्यांनी प्रवेश दिला. त्यामुळे काँग्रेस पक्षाला मोठा धक्का बसलेला आहे. गेल्या अनेक वर्षापासून अशोक बन्नेनवर हे काँग्रेस पक्षाचे सक्रिय नेते होते. जत शहरामध्ये त्यांनी अनेक विकासाची कामे राबवलेली आहेत. एक उत्कृष्ट इंजिनियर म्हणून जत शहरामध्ये त्यांनी काम केले होते. गतवेळी त्यांच्या पत्नी सौ शुभांगी बन्नेनवर या काँग्रेस पक्षाच्या तिकिटावरती त्यांनी या ठिकाणी नगराध्यक्ष म्हणून त्यांची निवड झाली होती. ते भाजपचे ज्येष्ठ नेते माननीय डॉक्टर रवींद्र अरळी यांच्या पत्नी सौ रेणुका अरळी यांचा पराभव करून सौ शुभांगी बन्नेनवर हे या नगराध्यक्ष झाल्या होत्या. गेल्या 5 वर्षामध्ये जत नगरपालिकेच्या माध्यमातून बरीच विकास कामे जत शहरामध्ये राबवली होते. मात्र गेल्या 2 ते 3 महिन्यापासून त्यांची काँग्रेस पक्षामध्ये घुसमट सुरू होते. अशोक बन्नेनवर हे येणाऱ्या नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीमध्ये ते स्वतः इच्छुक होते. त्यामुळे कोणत्याही परिस्थितीमध्ये उमेदवारी मिळाली पाहिजे असा त्यांचा कार्यकर्त्यांनी दावा केला होता. मात्र माजी आमदार विक्रमसिंह सावंत यांनी त्यांना होकार दिला नसल्याचे समजते. मात्र गेल्या 8 दिवसापासून या धुसफुशीला मोठ्या प्रमाणात वाढ झाली. त्यानंतर कुळालवाडी, तालुका जत, जिल्हा सांगली येथील यात्रेमध्ये जत तालुक्याचे आमदार गोपीचंद पडळकर व अशोक बन्नेनवर यांची अनौपचारिकरित्या भेट झाली. त्या भेटीमध्ये भाजप प्रवेशाचे त्या ठिकाणी निश्चित झाल्याचे समजते. त्यानंतर काल माननीय अशोकराव बन्नेनवर, माजी नगराध्यक्षा सौ शुभांगी बन्नेनवर यांनी भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. त्यामुळे याचा मोठा धक्का जत शहरातील नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने काँग्रेसला बसला आहे. त्यामुळे काँग्रेस आता कशा पद्धतीने सावरणार याकडे जत शहराचे लक्ष लागून राहिले आहे. त्यामुळे एकंदरीत माननीय अशोकराव बन्नेनवर व त्यांच्या पत्नी शुभांगी बन्नेनवर यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्याने भाजपची ताकद आता मोठ्या प्रमाणात या ठिकाणी वाढायला सुरुवात केलेली आहे. अजूनही 4 ते 5 जण मोठे नेते भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी सांगितलेले आहे. जत शहराच्या विकासासाठी मोठा निधी आपण आणणार आहे. त्यामुळे कोणतेही हेवेदावे न ठेवता सर्वांनी भाजपचा नगराध्यक्ष निवडून द्या असे आवाहन त्यांनी केले आहे. त्यामुळे जत शहराचा संपूर्ण चेहरामोहरा बदलू असा दावा त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये केला आहे. त्यामुळे येणाऱ्या 7 ते 8 दिवसामध्ये मोठ्या घडामोडी आणखीन घडण्याची शक्यता आहे. त्यामुळे आपणही या घडामोडीवरती बारीक लक्ष ठेवून जी काही माहिती घडते ते आपण आमच्या प्रेक्षकासमोर देण्याचा आपण प्रयत्न करूया. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.